नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत ते भाग एकच्या मार्फत आपण पाहिलेच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
यादवाडी.
बरं, कुठं आलं? कसे?
मसूरपशी यादव.
मसूरपाशी. बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
सुलतान आणि निशाण आहे.
सुलतान आणि निशान सुद्धा आलेत मित्रांनो या महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसतील आज?
बैल आहेत वेगवेगळे.
वेगळ्या वेगळ्या पायऱ्या. बरं, सुलतान कुठल्या गांधी पळतो?
दोन्ही कांदे आहेत.
दोन्ही गांधी. आणि निशान?
तो पण दोन्ही कांदे बाहेर.
दोन्ही गांधी. दोन्ही एकदम कुठं पण लागू दे, काय टेन्शन.
दोन्ही दोन्ही कांदे आहेत. कुठं पण लागलं काय नाही अडचण.
बरं, आत्ता चालूला किती गुलाल झाले?
गुलाल भरपूर झालेत बैलाचे.
हां, बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
बैलाचं काय विषय नाही, दोन्ही बैल चांगले पाहिजे.
किती वेळ गटात दिसतील आज?
शो आता जाणार पुढच्या लॉटला.
बरं, म्हणजे चालू.
चालू आता 10 आले की जाणार पुढच्या.
बरं, शुभेच्छा तुम्हाला सर. मित्रांनो, शिंदेमळाचा नाग्या सुद्धा आला बघा या कोळीच्या मैदानामध्ये. अठ्ठेचाळमध्ये पण. चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं?
शंकर बाब.
बरं, गाव कोणतं?
कोरेवळे.
आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय?
कोरवेकरांचा राजा.
राजा आलाय मित्रांनो या कोळीच्या मैदानामध्ये. फिटनेस वगैरे जबरदस्त ठेवले आहे.
हा.
आता आज कोणासोबत दिसेल?
आज ह्याच्यातलं नाशिकवाडी.
नाशिकचा बैल. चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
हिंगणे.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव काय?
गर्जा.
गर्जा. दादा, गर्जा नाव फार कमी ऐकायला मिळते.
गर्जा आता तो त्या नाशिकच्या माणसाने ठेवलेलं आहे तिथे.
बर बर, नाशिकहून घेतलाय का बैल?
खरेदी आहे हा.
बर बर, आज कोणासोबत दिसेल?
आज नाशिकचाच बैल आहे.
नाशिकचाच बैल आहे. अरे वा, किती वेळ गटात?
विसाव्या गटात.
20. आज टीम भरपूर आली तुमची. हा, पुसेगावची टीम.
हो, तीन सगळे पुसेगावचे.
चला, शुभेच्छा तुम्हाला. हा, गाव कुठलं आपलं?
मल्हार.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय? नाव काय जे? प्रधान. बर बर, काय वय किती आहे तुमचे?
माझं 3 वर्ष.
हा,
माझं 89.
89 वय असून एवढा ना. आणि हे कोण जोडीदार आहेत काय? अरे वा, मैत्री प्रेम बैलगाडी क्षेत्रात पण. हा, किती वर्ष झालं अड्ड्यात येते?
बरीच वर्ष.
बरीच वर्ष झाली. किती वर्ष तरी?
तरी जवळजवळ 20-25 वर्ष.
20-25 वर्ष झाली. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, 1 BHK फ्लॅटचा मानकरी म्हणजे शंभू पण आलाय बघा या महाराष्ट्र केसरी कोळीच्या मैदानामध्ये. कुणासोबत केलं नियोजन काय माहित नाही.
मित्रांनो, पाटणचा राया सुद्धा आला बघा या कोळेच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं शंभू पाटणचाच आहे.
तो शंभू.
बर, कुठलं?
गारवडे.
गारवडी. बर, एकत्र पळणार आहेत ते?
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव सांगा प्रेक्षकांना तुमचं.
आम्ही सूरज बुधावले.
बरं, गाव कोणतं?
रामेश्वरी.
आज कोणता नंदी आणलाय?
सूर्या.
मित्रांनो, MH 11 Surya पण आलाय बघा या कोळेच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये. बरेच दिवसाचा गॅप दिला.
हो.
किती साधारण?
2 महिने जरा बैल तब्येत डाऊन होती बैलाची.
हां.
आज केलं नियोजन.
बरं, कोणासोबत केलं आज?
आज इथलाच बैल आहे विंगमधला.
विंगमधला बैल. चला, शुभेच्छा तुम्हाला. हो.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
काल.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
रुद्रा घेऊन.
मित्रांनो, कालेकरांचा रुद्रा सुद्धा आला बघा या महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, हिंद केसरी अर्जुन सुद्धा आला बघा या कोळेच्या मैदानामध्ये. काय आज टपावर बसलाय, वर बसलाय म्हटलं टपावर. मैदान दिसतंय काय? कुणासोबत केलं नियोजन आज? बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसेल? किती वेळ गटात आहे? 21 मध्ये. नमस्ते भाऊ, गाव कुठलं आपलं?
मल्हारपेठ नारळवाडी.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? वजीर आलाय मित्रांनो या कोळेच्या मैदानामध्ये. कुठला, कुणासोबत पहिलं, कसं काय?
कोल्हापूरकरांचा सज्जा.
कोल्हापूरचं आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. गाव कुठलं आपलं?
सायगडे.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात, नाव काय?
तांडव.
तांडव आला मित्रांनो या कोळेच्या मैदानामध्ये. किती दाते आता? आदतच आहे, आदतच आहे ना. बरं बरं, कुणासोबत केलं नियोजन?
ते इस्लामपूरचा, ईश्वरपूरचा बैल आहे.
ईश्वरपूरचा बैल आहे. बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव काय आपलं?
जितेंद्र सुरेंद्र.
बरं, गाव कोणतं?
गाव आमचं कराड.
आज कोणता नंदी घेऊन आलात काय? काय नाव हिचं?
वशा.
वशा आला मित्रांनो या महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. कुणासोबत केलं वशाचं नियोजन काय?
बैल आमच्या भावाला माहिती आम्हाला.
बरं, तुम्हाला पण माहीत नाही पायरा. तर किती वेळ गटात दिसेल?
12व्या गटात.
12व्या गटात. बर, वशा आता कुठल्या खांदी पळतो, कसं काय?
दोन्ही खांदी बाहेर.
दोन्ही खांदी बाहेरचं बैल आहे. आणि गुलाल किती झाले चालूला?
गुलाल कमीत कमी एक 10-15 झाले.
10-15 गुलाल. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय अपेक्षा आहेत आज?
अपेक्षा नाही, आज गुलालाची. गुलालाची अपेक्षा.
बर,
अपेक्षा बैलगाडी क्षेत्रात गुलालाशिवाय कोणाची असते.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ठाकूर सुद्धा आलाय बघा या कोळेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कालेकरांचा टग्या पण आलाय बघा या कोळेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, नांदवळचा सुंदर पण आलाय बघा या महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल आज?
ती नाही.
नाही माहिती.
भावालाच माहिती.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाघोलीचा लक्ष सुद्धा आलाय बघा या कोळेच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल दादा आज?
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर उर्फ बॉस पण दाखल झालाय बघा या महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, शेजारीच द्वारलीकरांचा हरण्या सुद्धा दिसत आहे आपल्याला आणि तो सुद्धा आलाय बघा या महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. दादा, काय सांगाल, आज हरण्याला आणलाय महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये?
नमस्कार. हो, आज हरण्याला लय दिवसाची इच्छा होती, 2-3 वर्ष मिसिंग झाली काही कारणास्तव.
हा. हा. बर.
पण इथं आता ज्यावेळेस बैल येरावल्यामध्ये थांबायला लागला त्यावेळेस मैदानाची क्रेज माहिती पडली आणि आज पलवण्याचा निर्णय घेतला.
बर. अखंड हिंदुस्थान गाजवलेले दोन नंदी आज शेजारी आहेत, सुंदर पण आहे आणि हरण्या पण आहे, काय सांगाल?
हो, आज सुंदर मुले तर माझी ओळख निर्माण झाली या महान भारत केसरीच्या मैदानापासून.
बरोबर.
कारण कुठेशीन तरी हरण्या काय आहे हे लोकांना माहिती नव्हतं, पण सुंदरचा एक नाव होता आणि त्यावेळेस मांगडे तात्याने आपला हरण्या पलवण्याचं नियोजन केलेला होता. म्हणजे कुठेतरी त्यांना पारख होती हरण्याची आणि ती पारख तात्याने त्या मैदानात दाखवून दिला की हा द्वारलीचा हरण्या आणि थारचा मानकरी मिळाल्याच्या नंतर जी हरण्याची चांगल्यापैकी भरभराटी झाली ती एक सुंदरच्या मुले आणि आज मानाच्या मैदानाला तो पलवण्याचा निर्णय आम्ही दोघांनी घेतला.
बर, ही जोडी पळणार आहे आज?
हो, आज सुंदर आणि हरण्या पलवण्याचा.
चालेल, शुभेच्छा राहतील. आणि किती वेळ गटात दिसेल तरी आम्हाला?
ते आता बघू, 2-3 चिठ्ठे आहेत, जसं तात्यांचा नियोजन राहील त्या चिठ्ठीला आम्ही पलवण्याचा निर्णय घेऊ.
बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, चिंचनेरचा लाडू पण आला बघा या कोळेच्या मैदानामध्ये. नमस्ते भाऊ, कुणासोबत दिसेल आज?
आज हाय चांगलाच पायऱ्या आहे टॉपचा.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, काही लहान मुलं भेटलेली, म्हणले आमचा बैल दाखवा. कुठला बैल आणलाय? छब्या. यो छब्या काय?
कोतलेकरांचा छब्या.
पोतलेकरांचा छब्या पण आलाय बघा. आणि पलीकडचा
ह्यो गोल्डन, कालेकरांचा गोल्डन.
कालेकरांचा गोल्डन. बर, काय आज शाळेत का नाही गेलास?
रविवार आहे आज.
रविवार आहे. अरे वा, सुट्टी आहे आज. काय आवड आहे बैलगाडीची? बर, आज करणार का गोलाल? चला नमस्ते बाबा, गाव कुठलं आपलं?
काले.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
राजा काले.
कालेचा राजा आला मित्रांनो या महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. शुभेच्छा तुम्हाला बाबा. चला मित्रांनो, आपशिंकरांचा चित्र्या सुद्धा आला बघा या कोळेच्या मैदानामध्ये. नमस्ते भाऊ, काय बरेच दिवसानंतर काढलाय आज मैदान?
नमस्कार. हो, म्हणजे पळा त्याच सोडलं पळालो.
सासवडला पाहिलं. बर बर, काय आज फ्रेश वाटतं एकदम.
हो, आज
कोणासोबत केलं आज नियोजन काय?
बादल सोबत आहे सासवडचं.
कुठलं? सासवडचं बाजूला. अरे वा, पडले जोडी यापूर्वी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच.
मैदानात आल्यावर जरा थोडंसं मस्ती करतो का, म्हणजे वर वगैरे कासरा बांधलाय, घरी जरा शांत असतोय. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसेल दादा? 17मध्ये. आत्ताच पळायला चालला. चल, टीम पण आली आहे सगळी. चला, आज काय गुलाल
हा,
घ्यायचंय?
आज भाऊ काय नशिबात असेल ते.
बरं, चला, शुभेच्छा. ते भाऊ, गाव कुठलं आपलं? बरं, आज कोणतं नंदी आणलंय काय? सावकार आला मित्रांनो या कोळेच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल आज?
हाय चांगलाच पायरा आहे.
कोण आहे तरी?
सोन्या.
सोने. कुठलं?
येरावळ्याचा.
येरवडेचा सोने पळणार आहे मित्रांनो. शुभेच्छा तुम्हाला सर. नमस्ते भाऊ, कुठला नंदी आहे काय?
नमस्कार. नाही, आपला रेट मुद्रुकचा घरची गाडी सर.
रेठरे बुद्रुक घर सर्जा आणि सावकार पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला सर. नमस्ते भाऊ, गाव कुठलं आपलं?
नमस्ते. नेरे बोर.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
हा सचिन कर त्यांचा पाखरे.
पाखरे आला मित्रांनो या कोळेच्या मैदानामध्ये. सचिन शेट आलेत की नाही काय आज?
सचिन शेट नाही आले अजून.
नाही आले.
नाही.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. आज कोणासोबत दिसेल पाखरे?
पाखऱ्या बंधूंनी नियोजन केलेलं आहे.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, स्वराज 855 पण आलाय बघा या कोळेच्या मैदानामध्ये. हिंद केसरी कोरेगाव मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी स्वराज. आणि त्या दिवशी कुळक जायचं मैदान झालं, तिथे पण प्रथम क्रमांक केला बघा. मित्रांनो, येवलेवाडीचा बनशा पण आला बघा या कोळेच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात, कसं काय?
काय रुद्र आणि बुलेट.
मित्रांनो, शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा रुद्रा पण आला बघा या महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. आणि संघर्ष योद्धा बुलेट सुद्धा आला बघा या कोळेच्या मैदानामध्ये. आज कसं नियोजन असणार आहे?
रुद्राला इथलाच कोळ्यातलाच बैल आहे आणि बुलेटला पुसेगावला आमची गाडी पडली होती बालमासोबत, तेच बैल बालमा.
बर. दरवेळेस प्रवीण शेठ बोलतात, आज तू बोलतोय, काय आहे नेमकं?
काय म्हणलं आता शिकावं थोडं वालाय.
प्रवीण शेठ काय हो?
नाही ते.
आपल्या मागं तयार झाली पाहिजे माणसं.
बरोबर.
आपलं काय उद्दिष्ट वेगळं असतं.
एक बरेच वर्ष झालं बघताय, पारंपरिक मैदान आहे, काय सांगाल मैदानाविषयी?
मैदान अतिशय सुंदर करतात आणि मैदान कसं आहे, पारंपरिक आहे आणि मैदानाला म्हणजे महत्त्व पण तेवढं आहे.
हां,
म्हणजे महाराष्ट्र केसरी हे झालं, आपलं पुसेगावचं हिंद केसरी झालं, पेडगावचं हिंद केसरी झालं, अक्षय तृतीयाचं कोरेगावचं मैदान झालं.
बरं
ही मैदान आहे, ही बैलगाडा मालकांनी पळली पाहिजे, कारण की ही पूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आहे. यांचा 150 वर्षाचा इतिहास आहे, त्याच्यामुळे अशी मैदानं पळावी माणसांनी.
बरोबर.
आणि आज बैलगाडा मालकांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या मैदानाला दिलेला आहे. 84 गट झालेले आहेत आणि मैदानाचं रान तर पळायला काय जबरदस्तच आहे, काय अडचण.
बर. आज बुलेट कोणासोबत दिसेल?
बुलेटन बालमा आहे, आमची घरचीच गाडी आहे, आमचे मित्र आहेत, म्हणजे आमच्या इथंच बैल घेतलेला आहे शेजारी डोंजामध्ये, तर ती आमची घरचीच गाडी आहे आज.
घरची गाडी पळणार. बर बर. आणि रुद्र?
रुद्राला इथे कोळ्यातलाच बैल आहे आमच्या मित्रांचा,
बर,
पक्ष म्हणून बैल आहे त्याला, चांगला बैल आहे त्याला.
पक्ष. बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मोठ्या मैदानात कायम बुलेट राहतोच.
धन्यवाद, तुमच्या तोंडात साखर पडो.
चला, शुभेच्छा तुम्हाला. गाव कुठलं आपलं?
मस्त.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात, कसं काय?
गुरु नंदी.
गुरु आलाय मित्रांनो या महाराष्ट्र केसरी कोळीच्या मैदानामध्ये. कुणासोबत केलंय नियोजन, कसं काय?
बायाडावर वाटेगावचा माऊली.
माऊली. बर, प्रथमच जोडी पळते का पहिल्यांदा?
हा, पहिल्यांदा पळतो.
कोणत्या खांदी पळतो गुरु, कसं काय?
दोन्ही खांदी पळतो बाहेर.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा. महाराष्ट्र केसरीच्या कोळ्याच्या मैदान प्रथमच आलाय का या
नाही, मागच्या वर्षी आलता, पण मागच्या वर्षी आप दुसरा बैल राहिला होता इथं.
बर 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 बर. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि किती वेळ गटात दिसेल आम्हाला?
हा, 25 मध्ये.
25मध्ये. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला.